नमस्कार, मी विजय चव्हाण, तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. Daund नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि आता आपण वडारगल्ली या दौंडच्या भागामध्ये सर्व प्रचारक आहेत त्यांच्यासमोर उभा आहोत. या ठिकाणी अजित पवार गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार दुर्गाताई जगदाळे पाटील उभे आहेत आणि त्या या नागरिकांशी संवाद साधत आहेत. आपण त्यांना विचारूया, ताई, दौंडच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हे शहर आता जरी निवडणुकीला सामोरे जात असेल तरी या शहराची कमालीची उणीवता आणि अनेक नागरिकांचे प्रश्न हे यक्ष झालेले आहेत. इथल्या प्रश्नांचे सोडवणूक करण्यासाठी न्यायालयापर्यंत लोकांना जावं लागलेलं आहे आणि न्यायालयात जाणारा प्रश्नही अतिशय मोलाचा आणि महत्त्वाचा नव्हता, तो कचऱ्याचा होता. ज्या नागरिकांची स्वच्छता ही नगरपालिकेची प्रमुख भूमिका आहे आणि त्यासाठी पालिकेला जर कोर्टात जावं लागत असेल तर या पालिकेला आगामी काळामध्ये तुम्ही कुठल्या स्वरूपाने बदलण्याचं धोरण ठरवलेलं आहे?
नमस्कार, मी दुर्गा जगदाळे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहे. माझ्यासह 25 नगरसेवक आणि एक शिवसेनेचा नगरसेवक आहे. असे आमची पूर्ण टीम आहे. आम्ही निवडणुकीच्या सामोरे जाणार आहे. मी स्वतः आर्किटेक्ट असून मी रोज फिरते, 5 दिवस झालं बघते, लोकांना अजिबात सोयीसुविधा नाही. पाणी असेल, कचरा असेल, रस्ते असतील, अजिबात काही केलेलं नाही आहे. मग माझं पुढचं विजन असं राहील की मी जेवढा जास्तीत जास्त निधी आणता येईल अजितदादांकडून तेवढा आणून आमचं दौंड शहर सुंदर करण्याचा प्रयत्न करेल आणि पाणी, रस्ता, कचरा हे जे एकदम बेसिक आहेत ते सगळं देण्याचा प्रयत्न करेल.
दौंडच्या मतदारांना ताईने एक आव्हान केलेलं आहे, या शहराचा चेहरा मोहरा त्यांना बदलायचा असेल तर एक व्हिजन लागतं आणि त्या स्वतः आर्किटेक्ट आहेत. आर्किटेक्ट याचा अर्थ एखादी रचना रचनात्मक करणे आणि तिला सुंदर बनवणे, ही एक काल्पनिक विचार हा सुशिक्षित व्यक्तीचा आहे आणि हे मला असं वाटतंय या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये असा उमेदवार हा पहिल्यांदाच मी तरी पाहतोय. तर या निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या या ताईंनी जी संकल्पना बोलून दाखवलेली आहे की इथल्या या 7 दिवसाच्या किंवा त्यांच्या फिरण्याचा जो काय दिवस गेलेला असेल त्या दरम्यान त्यांनी जे पाहिलंय ते चित्र विदारक आहे. 88 वर्षाचा कालखंड गेला या नगरपालिकेचा, आता खरं अर्थ 88 वर्ष व्हायला गेलेले आहेत. इथला नागरिक हा पाण्यापासून वंचित आहे, इथल्या सेवेपासून वंचित आहे, इथं आरोग्याच्या सेवेची 3, 13 आणि 12 वाजलेले आहेत. तुम्ही जर पाहिलं तर हे सगळा समाज हा दीन, दलित आणि दुबळा आहे.
या सर्वांना खऱ्या अर्थानं नगरपालिकेने सुखसोयी द्यायला पाहिजे होत्या, पण त्या का दिल्या नाहीत आणि ह्यांच्या नावावरती सुखसोयीसाठी आलेला निधी कुणी हडप केला की काय, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. ताईंबरोबर प्रचार करणारे याच भागातील काही तरुण आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याशी संवाद करू. दादा, आपलं नाव काय?
मी विकास वसंत लोंढे, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार. तर मी स्थानिक इथलं प्रॉपर आहे. तर माझ्या असं झालं की आपल्या इथं जो रोड आहे तो गेले 3 वेळेस निधी आला, 3 वेळेस इथून गेलेला आहे. आणि आमचा जो
मित्रांनो, धक्कादायक बातमी लोंढे यांनी सांगितलेली आहे. लोंढे इथले स्थानिक असून इथले उमेदवार सुद्धा आहेत. 3 वेळा निधी आला आणि 3 वेळा गायब झाला. याच्या मागं आहे तरी कोण? हा कोण आका आहे की हा इथं निधी आणतो आणि पळून नेतो? याचा सुद्धा शोध मतदारांना घेण्याची आता ही वेळ आहे. ही निवडणूक इथल्या मतदारांच्या भविष्याची आहे असं म्हणल्यास वावगं ठरणार नाही. आता रस्त्यावरती दगड आणि खडी टाकण्याचं प्रयोजन चालू आहे, पण त्याची गुणवत्ता आणि त्याची धारणा ही शासनकेतेचा विषय आहे. लोंढे साहेब, तुम्हाला पुढे काय म्हणायचं आहे?
माझ्या वार्डामध्ये गेले 25 वर्ष झालं पाण्याचा प्रॉब्लेम आहे, कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे. हा तो जो जे सत्ताधारी आहेत ते ज्यावेळेस इलेक्शन लागतं त्याच वेळेस येतात आणि तेवढ्या पुरतं तेवढं काम करून जातात, त्याच्यानंतर कोण इकडे येत नाहीये. याच्यासाठी जनतेने मला म्हटलं की आपण उमेदवारी नाही का करून स्वतः त्यांनी आम्हाला सांगितलं की उभा राहून तुम्हीच आमचे प्रश्न प्रॉपरली तुम्ही सोडवावे, अशी जनतेची इच्छा आहे.
माणसासाठी धर्म महत्वाचा नसतो तर कार्य महत्वाचं असतं. संतांनी गाढवाला सुद्धा पाणी पाजलं असं एकनाथांच्या एका शब्दांमध्ये, पंक्तींमध्ये आपल्याला वाचायला मिळतं. आणि इथल्या माणसांना गेले 88 वर्ष ज्यांच्यासाठी सरकारनं निर्माण केलेली पालिका आहे ती पाणीच वेळेवर देऊ शकत नाही, ही दुर्भाग्याची गोष्ट म्हणावी लागेल. हा आपला कुठल्याही राज्य सरकार राज्यकर्त्यांवरती आरोप नाही, पण इथली दैनंदिन आणि सत्य परिस्थिती लोंढे यांनी कथन केलेली आहे. आपण इथं तिसरे उमेदवार आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा. दादा, आपलं नाव काय?
माझं नाव सूरज लष्कर आहे.
काय आहे तुम्ही व्हिजन काय आहे, कशासाठी आहे?
माझं विजन असं आहे, गेले 25 वर्ष झालं सत्ताधाऱ्यांनी म्हटलं प्रभाग क्रमांक 2 मध्ये रस्ते, पाणी, आरोग्य, जी आपल्या इथं वडार होलार वैद्यांची वस्ती पट 8.5 एकर आहे, त्या वस्तीवर इथं 4.5 एकर मैदान पडीक आहे. तिथं लोक काय अतिक्रमण झालेलं, तिथं लोकांना इलेक्शन आले की लोकांना दमदाटी करणे व त्यांना धमकवणे, इलेक्शनच्या पिरियडला आम्ही तुमचं अतिक्रमण तोडून टाकू, त्या हिशोबाने त्यांच्याकडून मतदान करून घेतात.
अतिशय धक्कादायक बातमी परत एकदा पुढे येते. हे शहर कुणी गुंडागर्दीमध्ये वाढवतंय का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. इथं राहणारा समाज हा भटक्या विमुक्तमध्ये मोडणार आहे आणि ह्या समाजावरती कोणाचा तरी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न निवडणुकीच्या काळात होतो, असाच सरळ सरळ आरोप लष्करे या उमेदवारांनी केलेला आहे. मित्रांनो, निवडणूक ही लोकांच्या हितासाठी लोकप्रतिनिधींनी करायची असते आणि त्याच्यातून लोकांचे पुढे भविष्य निर्माण करण्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून जातात. पण इथं तर गुंडागर्दीचं वातावरण निर्माण होतंय अशी सरळ सरळ आरोपाची भूमिका बजावलेली आहे.
ही निवडणूक भविष्य काळासाठी कशी असावी हे महत्वाचं असताना आपण इथल्या काही नागरिकांशी बी संवाद केलेला पाहिजे. काही बोला, काय तुमचं नाव?
लष्कर आहे माझं नाव, मी इथलीच आहे स्थानिक. तर इथं काही सोयी सुविधा नाही आम्हाला, कचरा टाकायला बी कचरा कुंडी नाहीये.
किती वर्षापासून नाही आहे?
किती वर्षापासून, खूप वर्षापासून हे निवडून येतात पण काहीच करत नाहीये. पाण्याची सोय नाहीये, गटर लाईन नाहीये व्यवस्थित. रस्ता आता उमेदवार मिळवण्यासाठी रस्ता आता खणलाय, आता करतात रस्त्याचं काम. इतक्या वर्ष काही इथं कुणी येऊन बघत नाही आम्हाला की हे काय करतात, कसं आरोग्य आहे ह्यांचं, काही कुणी आमच्याकडे लक्ष देत नाही.
या शहरामध्ये आरोग्याची व्यवस्थितरित्या कुठेही सुखसोयी नसताना सुद्धा लोकांना आरोग्याची पट्टी जाते, अशा स्वरूपाचं चित्र सुद्धा आम्ही आवाज लोकशाहीमधून पाहिलेलं आहे. म्हणजे जिथं आरोग्याच्या प्रचंड समस्या आहेत तिथं आरोग्याची फी आकारायची, त्याच्या बदल्यात पैसे घ्यायचे आणि नगरपालिके कररूपी त्याची पावती सुद्धा देतं. हे भयवायक परिस्थितीचं चित्र आहे. ताई, तुम्ही आर्किटेक्ट आहात, तुमच्याकडे कल्पना आहे, ह्या शहराला खऱ्या अर्थानं सुंदर बनवण्यासाठी तुम्ही नक्की काम करू शकता. पण तरीही 88 वर्षापासून पीडित असलेल्या लोकांना तुम्हाला आता कुठल्या स्वरूपाचं आव्हान करायचं आहे?
मी संपूर्ण दौंडकरांना आवाहन करते की माझ्यासह सगळे माझे 26 नगरसेवक आहेत, त्यांना सेवा करण्याची संधी द्या. आम्ही नक्कीच प्रयत्न करू, तुमच्या सगळ्या समस्या सोडवू आणि दौंड शहराला एक सुंदर शहर करू.
दौंडमध्ये सुंदर शहर करण्यासाठी त्यांनी आव्हान केलेलं आहे. इथं सर्व प्रचारक आहेत, तुम्ही दाखवा जरा सगळ्यांना. हा सगळा समूह आहे प्रचारासाठी जमलेला आहे. हा नागरिकांना मताचं आव्हान करतोय, पण त्याच्या मागचा दृष्टिकोन बी एक आहे की अनेक वर्ष अनेक या ठिकाणच्या सोयी सुविधांना ज्यांनी तिलांजली दिलेली आहे ती परत एकदा तयार करायची आणि या लोकांना सुखसोयी आणि समृद्धीकडे न्यायचं आहे. म्हणून या नगराध्यक्ष पदाच्या निवडणूक दुर्गाताई आपल्याशी संवाद साधला, इथल्या उमेदवारांनी साधला. आपण त्यांचे आवाज लोकशाहीच्या वतीने आभार मानूया.